पागोटे येथे राज्यस्तरीय सोलो नृत्य स्पर्धा उत्साहात संपन्न. उरणच्या रायगड जिल्हा परिषद शाळा पागोटे येथे कुणाल पाटील युवा सामाजिक संस्थेच्या वतीने राज्यस्तरीय सोलो नृत्य स्पर्धा मोठ्या उत्साहात पार पडली. शिवसेनेचे माजी आमदार मनोहर भोईर यांच्या उपस्थितीत छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला मानवंदना आणि हुतात्म्यांना अभिवादन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. या स्पर्धेत संभाजीनगर, नाशिक, वेंगुर्ले, अलिबाग, पेण, माणगाव, उरण आणि बदलापूर आदी ठिकाणांहून स्पर्धकांनी सहभाग घेतला. एकापेक्षा एक दर्जेदार, रोमांचक आणि भावनात्मक नृत्याविष्कारांनी प्रेक्षक मंत्रमुग्ध झाले. माजी आमदार मनोहर भोईर यांनी कुणाल पाटील यांच्या सामाजिक कार्याचे कौतुक करत सदैव पाठिंबा राहील असे सांगितले. महिलांसाठी खेळ पैठणीचा लकी ड्रॉ कार्यक्रम आयोजित करण्यात आला असून दहा विजेत्यांना पैठण्या देण्यात आल्या. विठ्ठल ममताबादे, Sanwad Marathi live, Uran.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्त निवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.